नमस्कार सर. सर, आम्हाला तक्रार नोंदवायची होती पीक नुकसान झाल्याची.
ठीक आहे सर, आपण कुठल्या जिल्ह्यातनं बोलत आहात?
जालना जिल्ह्यातून.
आपलं नाव कळू शकतं सर, शुभ नाव?
हो, अमोल पोकळे.
आपला आधार नंबर किंवा पॉलिसी नंबर सांगू शकता सर, आपली माहिती चेक करण्यासाठी?
हो, आधार नंबर घ्या ना सर. 5813.
सांगा.
5813.
5813.
2145.
2145.
2313.
2313. अमोल विठ्ठल पोकळे.
हो सर.
सर, आपलं सोयाबीन होतं ना?
हो सर, सोयाबीनचा विमा आहे.
फुलावरती होती का पीक आपलं?
काय म्हटले?
फुलांवरती होतं का पीक? फुलं आलती का त्याला?
हो सर, आत्ता झालंय नुकसान. मी काल फोन केला होता कंपनीला. काल तक्रार नोंदवता येत नव्हती म्हणले, त्यांनी आज फोन करायला सांगितला होता.
हां. ठीक आहे, काल झालंय का नुकसान आपलं?
36 तास व्हावं लागले सर, कमी जास्ती.
तरी पण सर, नुकसान किती तारखेला झालं? 36 तास म्हणजे कालच झालं.
हो, आपला गेला.
हो, कालच झालं.
25 तारखेला.
हो. नाही नाही, फुलं आलती का ह्याला सोयाबीनला? फुलांवरती होतं का पीक?
हो, शेंगामध्ये सर, आता सोयाबीन शेंगाच्या आसपास. हो हो, पापडी पद्धती आता.
शेंगांमध्ये आहे का?
हॅलो.
ठीक आहे सर, आपली कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे. आपलं जे नुकसान झालेलं आहे त्याचे व्हिडिओ आणि फोटो काढून ठेवा सर फक्त. जेव्हा कंपनीचे म्हणजे माणसं सर्वे करण्यासाठी येतील ना कंपनीचे, त्यांना दाखवायला होईल सर आपल्याला.
व्हिडिओ किंवा फोटो काढून ठेवू का?
फोटो, हो हो.
ठीक आहे, चालेल सर. आणि सर, दुसरी अजून एक खातेदाराची नोंदणी करायची होती.
ठीक आहे. हो सर, सॉरी सर, पण तुम्हाला पुन्हा एकदा कॉल करावं लागेल sir.
Thank you sir, माहिती दिल्याबद्दल.